इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. बाहुबलीमध्ये परमपूज्य गुरुदेव समंतभद्र महाराज यांची 132वी जयंती उत्साहात संपन्न झाली. यावेळी सकाळी गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या प्रतिमेची ऐरावत हत्तीवरून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर गुरुदेव समंतभद्र महाराजांच्या समाधीस्थळी चरणाभिषेक तसेच गुरुदेव श्री समंतभद्र पूजन व इष्टोपदेश ग्रंथाचं पठण करण्यात आलं. यावेळी गुरुदेव समंतभद्र महाराज यांच्या 132व्या जयंतीनिमित्त विनयांजली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन स्वप्नील आवडे व वैशाली आवाडे प्रमुख अतिथी होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अरविंद दोशी हे होते, तर प्रमुख उपस्थिती सनतकुमार आरवाडे व DC Patil यांची होती. सुरुवातीस मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आलं. MG Shah विद्यामंदिरच्या विद्यार्थिनींनी मंगलाचरण व स्वागतगीत गायलं. स्वागत प्रास्ताविक बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे यांनी केलं. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुरुदेव समंतभद्र दैनंदिनीचं प्रकाशन करण्यात आलं व गुरुकुलातील गुणवंत व होतकरू विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. विद्यार्थी मनोगत अन्वी गडगे, स्वरा लांडे, परमानंद हेरवाडे यांनी केलं. बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे महामंत्री DC Patil आपल्या मनोगतात म्हणाले, गुरुदेव समंतभद्र महाराजांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या जीवनात कायापालट करण्यासाठी संस्थेची स्थापना केली आहे. त्यामुळे अनेकांच्या जीवनात आमूलाग्र बदल झालेला असून त्या सर्वांचे आजही सहकार्य लाभत आहे. यामुळे संस्थेचा भौतिक व लौकिक विकास होतोय.
समाजातील अनेक दातृत्वांच्यामुळे भविष्यातील नवनवीन योजना पूर्णत्वास नेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. अध्यक्षीय मनोगत विश्वस्त समितीचे अध्यक्ष अरविंद दोशी यांनी केलं. यावेळी ते म्हणाले की महाराजांनी माझ्यावर वेगवेगळी सामाजिक जबाबदारी टाकली. त्यांचं आचरण आणि विचारांचा मी फार जवळून अनुभव घेतलाय. माझ्या कामात यश येण्यापाठीमागं महाराजांची गुरुकिल्ली महत्त्वाची होती. सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने संस्थेची व महाराजांच्या विचारांची उत्तरोत्तर प्रगती होत राहो अशी भावना व्यक्त करतो. कार्यक्रमास प्रमुख मान्यवर तसेच सर्व शाखांचे मुख्याध्यापक, अध्यापक, अध्यापिका, माजी स्नातक, श्रावक, श्राविका, गुरुकुल विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.